तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे रॉ स्टार्स या सिरीजमध्ये. तर आपल्याला असा स्टार लाभला आहे ज्याने सागर सम्राट नावाचं प्रतिनिधित्व करतोय आणि RTPL season 3 मध्ये ह्याने स्ट्रॉंग बॉयचं कॅप्टन्सी केले आणि ज्याने PNP चषकामध्ये बेस्ट बॉलर हा किताब पटकवलाय, असा हा स्वराज देवले आपल्याला लाभलाय. तर स्वराज, तुझी क्रिकेटची सुरुवात कधी व कुठून झाली?
माझ्या क्रिकेटची सुरुवात 2020 ला सोनारसिद्ध चषक होता, तिथून माझी क्रिकेटची सुरुवात झाली.
Cricket कोणाकडे बघून शिकलास?
गहिनीनाथ कटोरे असेल, किशोर पाटील असेल, तुषार चौलकर, जावेद कालोके यांच्याकडे बघूनच मला Cricket खेळण्याची आवड निर्माण झाली.
PNP चषकाबद्दल काय सांगशील?
PNP चषकामध्ये आम्ही टॉप 3मध्ये गेलेलो, तर आमचा कर्णधार उमेश होता. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की तू तू तुझा काम कर, तुझा परफॉर्मन्स हे सर्व चांगला, आपण नक्की फायनल मारण्याचा प्रयत्न करू.
तर तुला रोहातील आवडतं मैदान?
क्रीडा संकुलन टाटा.
अच्छा, तू बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही करतोस, तर बॅटिंग आणि बॉलिंग मधले काय आवडतो?
जास्त बॉलिंग.
अच्छा, बॉलिंग. तर संपूर्ण भारतातील टेनिस क्रिकेटमधील आवडता खेळाडू?
योगेश पेनकर.
योगेश पेनकर घाऱ्या. आणि रोहातील एक लेजंड खेळाडू?
गहिनीनाथ कटोरे.
तुला कुठल्या खेळाडूसारखं बनायला आवडेल?
सचिन अमृतकर.
सचिन आमरुसकर. रोहातील तुला कुठली मोठी स्पर्धा जिंकायचं स्वप्न आहे?
धावीर चषक.
तुला रोहात जास्त खेळायला आवडते की रोहा बाहेर?
रोहात खेळायला आवडतोच, पण रोहा बाहेर देखील खेळायला आवडेल मला.
एक अशी आवडती मॅच जी तुझ्या अजूनपर्यंत लक्षात आहे?
सोनारसिद्ध चषक चालू होता, तिथे 6 चेंडू 7 धावायची गरज होती, तेव्हा मी ते रन डिफेन्स केलेले, ते अजूनही माझ्या लक्षात आहे.
आणि PNP चषकात तू बेस्ट बॉलर कमवलास, त्याच्या मागची मेहनत काय होती तुझी?
मेहनत तर खूपच होती, कारण का खूप सारे बॉलर्स होते रेसमध्ये. मेहनत आम्ही चांगला परफॉर्मन्स करत गेलो आणि चांगला परफॉर्मन्स झाला.
अच्छा, तर तू Cricket व्यतिरिक्त किंवा ऑफ सीझन तू काय करतोस?
बिझनेस.
स्वराज, तुला बॉलिंग करत असताना टफ जाणारा बॅट्समन कुठला?
आकाश भाई टंडेल.
आकाश भाई तांडेल. तर मंडळी, हा होता स्वराज देवले, त्याच्याबद्दल आपण जाणून घेतलंय आणि असेच आणखीन स्टार्सबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
Thank you.